हो येत्या तेरा तारखेला मतदान आपल्या जालना जिल्हा लोकसभेचं मतदान आहे. आणि या ठिकाणी आज आपण श्री संत विश्राम बाबा यांच्या चरणी आशीर्वाद घेऊन आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रचार प्रसार आपला राजूरला आपण ज्यावेळी राजूर अं, ना- फोडलं त्याच वेळी सुरू झालेला आहे. ही लोकसभेची निवडणूक आहे आणि माझं गाव आहे. ज्या ज्या ठिकाणी मी जातो लोक मला विचारतात मंगेश भाऊ तुमचं गाव तुमच्यासोबत आहे का? तुमच्या गावात तुम्ही कामं केले तुमच्या गावातले लोक तुमच्यासोबत का नाही एकच गाडी तुम्ही का घेऊन फिरताय? मी म्हणलं भाऊ आमच्या गावाच्या लोकांचं प्रेम आमच्यासोबत आहे. ज्या ज्या वेळी मागच्या दीड वर्षात दोन वर्षात आम्ही आंदोलन केलं अख्खं गाव माझ्यासोबत उभं राहतं. ज्या ज्या वेळी मी संकटात असतो ज्या ज्या वेळी मला गरज पडती जेलात जरी असलो तर माझं गाव वरंगणी करतं आणि मला बाहेर काढून आणतं. यावेळी सुद्धा माझं पूर्ण गाव या ठिकाणी माझ्यासोबत आहे. हे मोठ्या आत्मविश्वासाने गावाची ताकद आहे. गावानं मला उभं केलं सरपंच केलं गावातल्या प्रत्येक नागरिकांना मला प्रेम दिलं आणि आता हे गाव हे गल्लीतलं राजकारण आपल्याला दिल्लीपर्यंत या ठिकाणी घेऊन जायचं आणि म्हणून पूर्ण गाव पूर्ण गाव या ठिकाणी आपल्याला सोबत असावं लागणार आहे. गावाचा इतिहास या ठिकाणी होणार आहे. मी तुम्हाला शब्द देतो या जालना जिल्ह्याची बातमी या जालना जिल्ह्याचे प्रश्न पाण्याचा असो आरोग्याचा असो शिक्षणाचा असो रस्त्याचा असो किंवा रात्रीच्या शेतकऱ्याच्या लाईटचा असो. प्रत्येक जालना जिल्ह्याचा प्रश्न प्रत्येक आठ दिवसाला या नॅशनल टीव्हीवर तुम्हाला बघायला मिळेल. एवढा झपाटून या ठिकाणी आपण काम करू. जसं आपण गावात ग्रामसभा घेतली प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला तसंच त्या लोकशाहीच्या देशाच्या सर्वोच्च असलेल्या त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये त्या झोपलेल्या देवाला जागा करून खडबडून जागा करून आपले प्रत्येक प्रश्न जालना जिल्ह्याचे त्या ठिकाणी मांडू आपण. बऱ्याच जणांचं म्हणणं येतं की मोदी साहेबच पंतप्रधान झाले पाहिजे. भाजपवाले म्हणतात मोदी साहेबच तिसऱ्यांदा मोदी साहेबांच्या नावावर मतदान या ठिकाणी ते मागत आहे. बरोबर आहे आमचं काही म्हणणं नाही पंतप्रधान कोण हो? पण आमच्या जालना जिल्ह्याचं काय? मोदी साहेब पंतप्रधान झाले तर जालन्यात येऊन काम करणार नाहीये ना. आमच्या रात्रीच्या लाईटवर आमच्या शिक्षणावर आमच्या आरोग्यावर ते बोलणार नाहीये ना. मग आमच्या आरोग्यावर आमच्या शिक्षणावर कोण बोलेल? एक सरपंच गावाची काया पालट करू शकतो एक जिल्हा परिषद सदस्य सर्कल बदलू शकतो एक आमदार तालुका बदलू शकतो तर एक खासदार पूर्ण जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलू शकतो. आणि संधी आहे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे एकदा सरपंच झालेल्या माणसाला पुन्हा लोक सरपंच होऊ देत नाही. आणि आपण सरपंच पदावरून खासदार व्हायला चाललो. पण हे तुमची शक्ती आहे तुमचं समर्थन आहे. तुम्ही हा योगायोग घडून आलेला आहे की एक सरपंच असलेला पंचवीस वर्षाचा पोरगा पंचवीस वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला टप देतोय ही तुमची शक्ती आहे. माझ्याकडे काय पैसे नाही. तुम्हाला माझी सगळी परिस्थिती माहिती आहे. काय काय मध्ये मध्ये प्रकरण झाले सगळं तुम्हाला माहिती आहे मी काही सांगणार नाही. पण तुम्ही मला सपोर्ट द्या तुम्ही मला आशीर्वाद द्या एवढीच विनंती करतो. मी तुमचं कधी नाक कापू देणार नाही. तुमची मान तुमची मान या देशात कधी खाली जाऊ देणार नाही. तुमचा पोरगा म्हणून मला वटीत घ्या. एवढ्या वेळेस या ठिकाणी संधी द्या. जर का तुमचे काम केले नाही मी जरी त्यांच्यासारखा पुन्हा झालो पंचवीस पंचवीस वर्ष गावाकडे येऊन पाहिलं नाही तुमचे काम दिले पुन्हा कान धरा. पुन्हा कान धरा आणि सांगा की तू आम्हाला मतदान मागितलं होतं. तुला आम्ही मतदान केलं आणि म्हणून हक्काचा माणूस म्हणून तुम्ही या ठिकाणी माझ्यासमोर विश्वास ठेवू शकता. आणि परत मी जर का दगा फटका केला तर परत या ठिकाणी मला कधीच आयुष्यभर निवडून देऊ नका मतदान देऊ नका एवढंच या ठिकाणी सांगतो. मायबाप आज पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष जालना जिल्ह्याकडे लागू नये पण मी पुन्हा सांगतो पूर्ण जालना जिल्ह्याचं लक्ष या गेवराई पायगा गावाकडे लागू नये. आणि गेवराई पायगा गावातील प्रत्येक मायमाऊलीला प्रत्येक नागरिकाला मी हात जोडून विनंती करतो की तुमचा पोरगा उभा राहिलाय माझ्याकडे पैसे नाहीये माझ्याकडे संपत्ती नाहीये पण माझ्याकडे तुमचं प्रेम आहे. तुमच्या प्रेमाच्या खातीर या ठिकाणी मी उभं राहिलोय आणि तुमची जबाबदारी आहे या ठिकाणी आपला हक्क बजावून घ्यायची. प्रत्येकाला मी म्हणणार नाही की माझ्यासोबत फिरा पण आहे त्याला फोन करा आहे त्याला सांगा की ही संधी आहे. हे बघा हे सर्वोच्च पद आहे. यापेक्षा मोठं पद या देशामध्ये कुठलं नाही. हे सर्वोच्च पद आहे. आपण सरपंच पदासाठी सदस्य पदासाठी पंचायत समिती पदासाठी भांडताना पळताना बघितलं. पण देशातलं सर्वोच्च पद गावामध्ये आपल्या येत आहे देशाचं सर्वोच्च पद जालन्यामध्ये येत आहे तुम्हाला अभिमान असायला हवा. माझ्याकडनं काही चुका झाल्या असेल मी हात जोडतो माफी मागतो परत तुमचं मन दुखवणार नाही परत अशा चुका होऊ देणार नाही या ठिकाणी सांगतो. पण यावेळी पूर्ण ताकदीनं सगळ्यांनी अंग झटकून या ठिकाणी लढायचं एवढं सांग. आपला विजय निश्चित आहे. पैठणला गेलो तेवढीच गर्दी. सिल्लोडला गेलो तेवढीच गर्दी. सोयगावला गेलो तेवढीच गर्दी. फक्त हे जे तीन आहे का? भोकरदन जाफराबाद आणि बदनापूर. इकडं गर्दी जमन आहे. जमू द्या ना ते.
ते घाबरू दादा तुम्हाला.
गर्दी खूप आहे पण जमू द्या ना ते काय करताय आपण गेलं का?
दादाला घाबरते ते. मतदान करणार तुम्हाला ते.
त्याला रात्री उचलून आणतंय बंगल्यावर. हे कस काय गेलता याला सांभाळा याला दाबा याच्या नाजा दाबा असं. आम्ही तिकडे जाणंच टाळलं. भाऊ तुम्ही करा आंदोलन करा कसं खंडाळ्याला गेलो खंडाळ्याचे दोन तीन म्हातारे नेले ना उचलून. खंडाळ्याचे नेले त्यांना आई बहिणीवरून शिव्या. त्या बाबांनी मला फोन केला. म्हणे बाबा आमच्या पंचवीस वर्ष वया गेले या हरामखोर माणसाला आम्ही मतदान ते बाबा असं बोलत होतं मी नाही बोलत बरं का. त्या माणसाला आम्ही मतदान केलं म्हणे आज हा मला आई बहिणीवरून शिव्या द्यायला लागला म्हणे हा माणूस. तर आज लोकशाही कशाला म्हणता बाबा हो? लोकशाही लोकांसाठी काम करणारा म्हणता. अरे नोकर येतो लोकशाहीमध्ये तुम्हाला भीक मागतो मतदान मागतो तुम्ही मोठ्या मनानं मतदान करता तो साहेब होऊन जातो. मग त्याला परत साहेब म्हणून गावात या दादा गावात या आमच्या पुण्यतिथीला या. अरे कशाला फोन करायचा? हे बघा जो जो माणूस बाबा मला सांगा बाबा आपण पगार कोणाला देतो?
नोकराला देतो का मालकाला देतो? नोकराला. यांना पावणे तीन लाख रुपये पगार आहे. अडीच लाख रुपये यांना पावणे तीन तीन लाख रुपये पगार आहे. हे पगार घेतात आपल्याकडून. तुम्हाला माहित आहे का? तीस रुपयाला पेट्रोल आयात होतं त्याच्यावर शंभर रुपये कर आपल्याकडून घेतात तेव्हा यांचा पगार होतो. ऐंशी रुपयाला औषध फवारणीचा डबा आपला असतं अडीचशे रुपयाला आपल्याला विकता त्याच्यावर कर घेता तेव्हा यांचा पगार होतो. पगार देणारा आपला सालदार आहे. सालदारांना सालदाराप्रमाणे ठेवायचं त्याला मालक बनवायचं नाही डोक्यावर बसवायचं नाही. असं पंचवीस पंचवीस वर्ष डोक्यावर बसवलं तर तुमच्या आमच्या पोरावर गुन्हे दाखल करतात. एकीकडे पोलीस स्टेशन राहतं एकीकडे पोलीस स्टेशन राहतं एकीकडे त्या बाबाला उभा करतं एकतर आमच्या पार्टीत ये आमचा रुमाल टाक नाही तर मध्ये त्याला घेऊन जातात. यंत्रणेचा वापर भयंकरपणे केला. तुमच्या आमच्या भविष्याचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आहे. एक गरीब शेतकऱ्याचा पोरगा जर का खासदार झालं तर उद्या आमदार तुमचाच पोरगा होणार. उद्या जिल्हा परिषद सदस्य तुमचाच पोरगा होणार. उद्या संतोष दानवे आमदार होणार नाही आमदाराचा पोरगा आमदार होणार नाही खासदाराचा पोरगा खासदार होणार नाही तुमचा पोरगा सरपंच होणार तुमचा पोरगा पंचायत समिती सदस्य होणार तुमचा पोरगा जिल्हा परिषद सदस्य होणार हे या ठिकाणी माध्यमातून सांगतो. आणि तुम्ही जर का शेतकऱ्याचे सगळे पोरं त्या लोकसभेत विधानसभेत पाठवले तर पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य बळीचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. आणि हा एकमेव पर्याय आहे. दुसरा पर्याय आपल्याकडे आता राहिलेला नाही. एकमेव पर्याय लोकशाहीच्या माध्यमातून आपल्याला हा बदल घडवायचा आहे. आणि तुम्ही सगळेजण मोठ्या मनानं मी लहान आहे माझ्याकडनं काही चुकलं असेल मागच्या वर्ष दीड वर्षात मी माफी मागतो पण एकजुटीनं एकमुखानं ही शेवटची संधी आहे. आणि बाबा दहा दिवस राहिले. फक्त दहा दिवसामध्ये पुढचे पाच वर्ष आपले ठरणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपली काम करायची पद्धत कशी आहे. यांचे घाबरले नाही याला आधीच माहिती आहे. की आता हे जर निवडून आलं बाबा सगळं काय काय होणार आहे काय काय बदल होणार आहे. आपण वर्षभरात आता मला सांगा आपल्या विहिरीला विहिरीचं प्रत्येक तालुक्यात आहे प्रत्येक जिल्ह्यात. त्या.